9 फेऱ्यामध्ये 18 प्रभागाची मतमोजणी होईल. एक DYSP आणि 3 पोलीस अधिकारी आहेत. यांच्या माध्यमातून मुख्य गेटवरती आम्ही पोलिसांचा बंदोबस्त लावलेला आहे. कक्षामध्ये तुम्ही प्रवेश कराल तेव्हा मोबाईल आपल्याला आणायचा नाही.
काय सांगाल, खरं तर मतमोजणीला अवघे काही तास उरलेले आहे, कशा पद्धतीने प्रशासनाकडून तयारी करण्यात आली?
सार्वत्रिक निवडणूक 2025 चाळीसगाव नगरपालिका याचं मतदान हे 2 डिसेंबर 2025 रोजी झालेले आहे आणि 21 डिसेंबर 2025 रोजी याची मतमोजणी होणार आहे. मतमोजणीची वेळ ही सकाळी 10 वाजताची असणार आहे. पहिल्यांदा टेबलवरती टपाली मतदान मोजलं जाईल आणि त्यानंतर EVMची मोजणी होईल. टपाली मतदानासाठी 4 टेबल आम्ही नेमलेले आहेत आणि EVMच्या मतमोजणीसाठी आम्ही 12 टेबल नेमलेले आहेत. प्रत्येक राऊंडमध्ये 2 प्रभागाची मतमोजणी होईल. अशा 9 फेऱ्यामध्ये 18 प्रभागाची मतमोजणी होईल. प्रत्येक फेरीनंतर प्रत्येक नगरसेवकांना किती मतं मिळाली ही जाहीर करण्यात येतील. त्याचबरोबर नगराध्यक्षांना किती मतं मिळाली ही जाहीर करण्यात येईल. आणि पहिल्या फेरीनंतर पहिल्यांदा नगराध्यक्ष कोण उमेदवार विजयी झाले हे जाहीर होईल आणि त्याच्यानंतर सर्वात शेवटी नगराध्यक्षाचे जे उमेदवार विजयी होतील ते आम्ही जाहीर करू. या निमित्तानं मी सर्व उमेदवारांना आणि सर्व मतदार प्रतिनिधींना असं आवाहन करतो की जेव्हा मतदान कक्षामध्ये तुम्ही प्रवेश कराल तेव्हा मोबाईल आपल्याला आणायचा नाही. त्याचबरोबर आपल्याला जे आहे नगरपालिका प्रशासनाने ओळखपत्र दिलेले आहे ते ओळखपत्र आणल्याशिवाय कोणालाही प्रवेश मिळणार नाही. एकूणच ही प्रक्रिया शांततेत पार पडण्यासाठी मी आपल्याला सर्वांना आवाहन करत आहे.
तर मतमोजणी दरम्यान काही अनुचित प्रकार घडू नये यासाठी नेमकं कशा पद्धतीने पोलीस प्रशासनाचा बंदोबस्त असणार आहे? बाहेरून देखील यासाठी काही तुकडी मागवण्यात आली आहे?
या ठिकाणी एक DYSP आणि 3 पोलीस अधिकारी आहेत. यांच्या माध्यमातून मुख्य गेटवरती आम्ही पोलिसांचा बंदोबस्त लावलेला आहे. मतदान कक्षाचे एंट्री बोर्डवर कक्ष हे लावलेला आहे आणि त्याचबरोबर जे महत्त्वाचे चौक आहेत त्या ठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त लावलेला आहे. बरोबर जे विविध माध्यमांचे पत्रकार आहेत या पत्रकार बंधूंना बसण्यासाठी आम्ही मतदान कक्षाच्या बाहेर एक पेंडॉल ठेवलेला आहे. त्याचबरोबर सर्व पत्रकार बांधवांना आम्ही ओळखपत्र दिलेले आहे आणि त्यांना माहिती देण्यासाठी आमचे डेडिकेटेड 2 व्यक्ती असणार आहेत की ते त्यांना लिखित स्वरूपामध्ये हे अशा प्रकारचं वोटिंगचे रिझल्ट आले ते त्यांच्यापर्यंत आम्ही पोहोचवणार आहोत.